अरे दादा येतोय, तू थांब ना जरासा.
अरे पण मला सांगा तुम्ही, आपला आठ दिवसापासून आधीच घर बंद आहे बरोबर?
हा
ते घर किती घाण झालं सांगा, विचार करा बरं जरा तुम्ही.
मग आवरू ना आपण.
हा, एकदा भाऊबीजला गेलेलो आपण इथून, हा बरोबर की नाही? गेलो की नाही भाऊबीजला? मग मग चला लवकर ते घर ओपन करायचं, पूर्ण हे झालं असं.
मग आवरून घेऊ आपण.
चल रे, पूर्ण घाण झालं असं
आपण करून घेऊ, जाऊ दे, काय करतो त्याला.
हा चला पटापट चला, टाइमपास करू नका. माऊले तू ही बॅग एक बॅग विसरला वाटतं घरी,
हं? कोणची नाही, हेच आणणार होती.
हीच होती का?
हा,
बर चालेल, पटापट चाल.
दोन बॅग नेल होते, एक पर्स आणि
दार उघड आहे.
काय दम लागला तुला?
अरे मग काय करतो दादा, एवढा दम लागलाय मला.
काय बरं आहे, ते दरवाजाचा आवाज यायला लागला पार. एवढं तुम्ही आठ आठ दिवसापासून तिकडे जाऊन बसले, मी नसतो तुम्हाला घ्यायला आलो काय झालं असतं? लाईट लाव.
लाईट. ओ बापरे, ओ बाप,
काय बरं कसा वास राहिला मम्मी घरामध्ये. का ग
हा ना.
लय थकलो दादा मी आज, कधीच एवढा थकेल नाही.
थकला ना?
मग
मी तुम्हाला घ्यायला नसतो आलो होतो, तुम्ही अजून तीच राहिले असते मला माहिती. का ग मम्मी?
हा ना, बरं झालं घ्यायला आला तो.
ही बॅग बी एवढी जड आहे ना दादा.
मग पण द्यावा का आले एवढे आठ आठ दिवसाचे तुम्ही बार वस्तू घेऊन जाता त्याच्यामध्ये.
हे बाय, ओ बापरे, हे बघ एवढी वस्तू आहे त्याच्यात, हे बघ.
तू तर मामा कोणले कपडे घेतले असेल मग आता.
मग हे बघ केवढा सामान आहे त्याच्यात, हे बघ हा ड्रेस ड्रूस सगळं आहे त्याच्यात.
हो ना?
मग
चेन लाव.
तुला काय घेतलं मग मामाने?
साडी.
साडी घेतली का
हम्म.
आणि मला दीडशे रुपये दिले
तुला? दीडशे दिले आणि ड्रेस वगैरे नाही घेतला का?
पण मग दोन ड्रेस घेतले मला.
घेतले का? बर चांगली गोष्ट ना. ही बॅग आहे ना,
गल्लाच दे माझ्याकडं, मी ठेवून आलो.
बॅग ठेवून देऊ, चल.
ते मम्मीक दे ना ग्लास माऊली, मम्मी ठेवील ना ते, तू बॅग मध्ये ठेवून द्यायची. आता आवरायचं पाटापट दिलं सोडून.
दादा मी हे ठेवून देऊ का?
हा हा ठीक आहे, जा ते मध्ये ठेवून दे तू
हे ठेवून देऊ. अरे बाबू, अरे बाबू,
पटकन दे. हळू हळू हळू. काय देशी पेली का काय?
नाही रे दादा, तू काय बी नको म्हणत जाऊ मला.
डोकं विक दुखतंय पूर्ण, आता आराम करावा असं वाटू राहिलं. जाऊ चल करतो थोडा आराम मी आता.
दादा दादा अरे तुला काय असं काय नु काळं जरा का माझ जीव बाबू राहिला रे, लय खतरनाक आहे तुला.
काळा सर
हा एकदम काळं जरा. मी बॅग बिग ठेवली आणि तिथे मी डायरेक्ट पळून आलो सोडून. लय मोठं काळं काळं, एवढं मोठं आहे, माझ्यापेक्षा बी मोठं आहे, तुझ्यापेक्षा बी मोठं आहे, लय मोठं आहे, उंच उंच आहे.
आता माऊली डोकं दुखू राहिलं, याच्यात काय बोलू राहिला काय माहिती आता. बर ठीक आहे चल.
अरे लय खतरनाक आहे, उंच उंच आहे.
मम्मी इकडे ग.
हा काय रे?
अरे आता हे काय म्हणून राहिलं बघ आता.
काय?
हा काहीतरी तुझं काळ काळ दिसतोय मला. मी बॅग बिग ठेवली ना तुझ्या, मी डायरेक्ट पळून आलो, लय खतरनाक दिसत मला.
चल बरं आपण पाहू.
जायचं का?
हा
चला बरं बघू, चला जाऊनच बघू आता काय ते.
चल.
मा माग माग या तुम्ही सगळ्या.
हा हा आम्ही आलोच.
उय! ओ बापू, आई शपथ,
ए दादा आलं ते.
हाय.
चिर चिर.
अरे माग वय ना, माग वय ना तिकडे, इकडे कुठं कुठं चाललाय?
थांब, आता त्याला हाकलतोच. हे निघ आमच्या घरातून बाहेर निघ.
ए कोण आहे तू?
कोण आहे तू?
कंचना.
कंचना?
दादा हे काय नवीन निघलं रे, कंचना कुंचना करून आले तर.
त्याच म्हणायचा अर्थ कांताबाई आहे, कांताबाई.
हो बापरे, कांताबाई दादा. हम्म.
अरे आपल्या घरामध्ये आली कस काय ही कांताबाई?
अरे एवढी मोठी होती बघितलं ना. अरे बाबू,
कशी पा उ, अरे माग वा ना तिकडे. अरे बाप,
ओ बाबा आली ना रे दादा. चिर. हे, हे.
एक एकाला
अरे माग वय हो. आई शपथ. अरे कांताबाई, कांताबाई.
कांताबाई अरे असे कसे ते पाय ना किती उंच आहे.
ए कशा आली तू इथं?
हे माझे
कशाला आली
घर तुझं आहे?
घर तुझं आहे.
हि- हिचं घर आहे, तुझं कोणतं आहे मग?
ओ बापरे, ए मम्मी आली रे. थांब तिला उसक तुम्ही हा.
अरे माऊली,
निघ. हट.
अरे तू चाल ना वय ना इकडं, ती येऊ राहिली इकडं.
हट.
हे मी चाललो बाहेर,
अरे नाही येत रे दादा, मी कसं दादा.
मी चाललो बाहेर, मरू दे.
एक एकाला खाऊ गेला,
चल चल, पळ लवकर लवकर चल चल.
चल चल चल.
अरे माऊली,
एक एकाला.
हे घर तुलाच राहू दे बाबा. हो बाबू, टाळे वाजवला, लाईट बंद झाली, जावं लागलं इथून आता. इथून काय खरं नाही.
ए, चालला रे.
राहू द्या भाऊ.
ए बापरे.